नमस्कार, आपण पाहत आहात four K digital news channel. Kamothe Shiv Sena प्रमुख श्री रामदास गोवारी यांच्या घरी यंदा गणेशोत्सव उत्साहात आणि भक्तिभावाने साजरा करण्यात आला. यावेळी त्यांच्या घरी अष्टविनायक गणपतीचा भव्य देखावा उभारण्यात आला होता.
यावे तुझी गिरिकंदरा, सह्याद्रीच्या हृदयामध्ये, लेण्याद्रीच्या या मंदिरा गणनायका.
हा देखावा विशेषत्वाने त्यांच्या मुलांनी परिश्रम घेऊन साकारला असून भाविकांसाठी आकर्षणाचे केंद्र ठरला आहे. या गणेशोत्सवाच्या आयोजनाला परिसरातील नागरिकांसोबतच अनेक शिवसैनिक आणि शिवसेना पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. गणेश आरतीच्या कार्यक्रमात सर्वांनी सहभागी होऊन बाप्पाचे दर्शन घेतले. श्री गोवारी यांच्या परिवाराने पर्यावरणपूरक गणेश मूर्तीची स्थापना करून सामाजिक संदेश देण्याचाही प्रयत्न केला आहे. यासोबतच गणपती मंडपाची सजावट व अष्टविनायक दर्शनाचा देखावा पाहण्यासाठी स्थानिक नागरिकांची गर्दी झाली होती. गणेशोत्सवाच्या निमित्ताने गोवारी कुटुंबियांनी समाजातील एकोपा, भक्तिभाव आणि संस्कृती जोपासण्याचा आदर्श घालून दिला. या गणेशोत्सवात शिवसैनिक व स्थानिक नागरिकांच्या सहभागामुळे वातावरणात धार्मिक उत्साह, सामूहिकतेची भावना आणि आनंदाचे रंग अधिक खुलले.